बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरात. नेहमीच रस्त्याच्या कडेला किंवा रेल्वे स्टेशनवरती सिग्नलवरती नेहमीच लोकांकडे पैसे मागून स्वतःचा उदरनिर्वाह करणाऱ्या तृतीयपंथीयांना समाजातील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त राजेश पाटील यांनी पुढाकार घेऊन तृतीयपंथी समाजासाठी खास निशुल्क मेट्रो राईड आयोजित केली होती. यावेळी पुणे पिंपरी चिंचवड येथील तृतीयपंथी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाला पी एम पी एम एलचेही सहकार्य लाभले. पी एम पी एम एलने निगडीवरून या सर्वांना बससेवा देऊन पिंपरी मेट्रोपर्यंत मोफत प्रवास सेवा करून दिली. पहिल्यांदाच मेट्रोमध्ये प्रवास करण्याचा आनंद वेगळाच असतो अशी प्रतिक्रिया देत महानगरपालिकेच्या या उपक्रमाचे आणि आम्हाला समाजातील इतर घटकांप्रमाणे सामावून घेतल्याबद्दल आभार मानले. त्याचप्रमाणे आम्हाला बससेवा आणि लोकल रेल्वे सेवा निशुल्क असते, तशीच सेवा मेट्रोनेही उपलब्ध करून द्यावी असे आपला आवाजकडे बोलताना सांगितले. तसेच महानगरपालिकेमध्ये तृतीयपंथी बांधवांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न करताना दिसत आहे. मेट्रोमध्ये प्रवास करताना मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी कसा प्रवास करावा आणि यामध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत याविषयीची माहिती दिली. याच बातमीचा मेट्रोमधून आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूया.
पुणे पिंपरी चिंचवडमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मे महामेट्रोचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो पिंपरी ते फुगेवाडी असे मेट्रो प्रवास सुरू झाला आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने अनेक वेळा लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि दिव्यांग व्यक्ती असतील त्यांच्यासाठी मेट्रोने प्रवास घडविला आणि आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतलेला आहे. येथील शहरातील जे तृतीयपंथी लोक आहेत त्यांना ह्या सगळ्या सम सर्व घटकात सामावून घेण्यासाठी त्यांनाही आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून पी एम पी एलने एक बस सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या निगडीपासून भक्तिशक्ती या डेपोपासून तर मा पिंपरीच्या मेट्रो स्टेशनपर्यंत या सर्वांना घेऊन जाणार आणि त्यानंतर त्या मेट महामेट्रोमधून ह्या सगळ्या सगळ्यांचा प्रवास सुरू होणार आणि त्याचे आज ते आनंद घेणार आहेत. आज आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, हा उपक्रम महानगरपालिकेने अंमलवला, काय सांगाल तुम्ही?
पी एम पी एल आणि pcmc कॉर्पोरेशननी हा जो उपक्रम केला आहे आगळा वेगळा आणि अनोखा, हे खरं तर pcmcमध्ये म्हणजे स्मार्ट सिटी पुण्यामध्येच होऊ शकतो असा उपक्रम. अ, नमस्कार, माझं नाव आहे कादंबरी. मी तृतीया फाउंडेशन आणि मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्ष आहे. आज इथे माझा समुदाय असंख्य अ, खूप लोकं आलेले आहेत आज इथे माझ्या समुदायाचे आणि आज इथे आम्हाला बोलवलं गेलं होतं की अ, राईड मिळणार होती आम्हाला. राईड कुठली मिळणार होती तर मेट्रोची राईड. आतापर्यंत महिलांची राईड झाली आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांची त्यांनी राईड केली. तर आमच्या समाजाचा हा जो घटक आहे जो वंचित राहिला आहे असं सगळे म्हणतात, तर आज आम्हाला यांनी आवर्जून इथे बोलवलं आहे आणि समाजामध्ये एक सामावून घेण्याचा एक यांचा हा जो प्रयत्न आहे, उपक्रम आहे, त्याला आम्ही पण लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
सामावून
आणि thank you very much P M P M C corporation आणि पी एम पी एल.
तुम्ही काय सांगा, आज तुम्ही हा मेट्रो प्रवास करणार आहात,
ॲक्च्युली आम्ही अ, नेहमीच अ, ह्या गोष्टीसाठी भांडत आलो की अ, आम्हाला इक्वॅलिटी पाहिजे. आणि मी नेहमीच अ, म्हणजे आम्ही नेहमीच बोलताना म्हणायचो की आम्ही वंचित आहोत, आमच्याकडे कोणाचं लक्ष नाही. पण आता असं म्हणणं मला वाटतं चुकीचं ठरेल, कारण की पी सी एम सीने इतका सुंदर हा उपक्रम अ, तृतीयपंथीयांसाठी हाच नाही, अ- अनेक ते कार्यक्रम घेत आहेत आता सध्या. आणि प्रतिसाद किती अ, कसाही मिळाला तरी ते अ, हार घेत नाही. ही सगळ्यात मोठी बाजू आहे की त्यांचा पूर्ण प्रयत्नच आहे की आता हे करायचंच आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून ही जी राईड घेतलेली आहे इक्वॅलिटीसाठी, की त्यांनी तरीही लोकांच्या राईड घेतलेल्या आहे, तर अ, आम्ही एक समाजाचा घटक आहोत म्हणून ते आम्हालाही इक्वल अधिकार पाहिजे म्हणून त्यांनी ही आमच्यासाठी राईड ठेवलेली आहे मेट्रोची. आणि आम्ही त्यासाठी आलेलो आहोत. आणि मला फार आनंद होतो की पी सी एम सी इतकं सुंदर काम करतं आहे आणि आता आमच्यासोबत सगळे आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि कुठे कुठेतरी इक्वॅलिटीला सुरुवात झाली असं म्हणायला पण हरकत नाही. Thank you very much.
नाव काय तुमचं? आपण आता मेट्रोमध्ये बसलेलो आहोत आणि पिंपरी ते फुगेवाडी हा प्रवास सुरू आहे. आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कसा अनुभव आहे तुमचा, काय सांगणार?
प्रथमतः मी खूप धन्यवाद करते अ, महामेट्रोचे की आज आम्हाला ही संधी दिलेली आहे आणि जे फॅसिलिटीज दिलेल्या आहेत ह्या महामेट्रोमध्ये खूप सुंदर आहे. चार्जिंग स्पॉट आहे, एसी छान आहे आणि ज्या स्टेशनवरच्या फॅसिलिटी पण आहेत, जे हँडिकॅप आहेत त्यांच्याही फॅसिलिटी खूप सुंदर दिलेल्या आहेत आणि खूप छान वाटतं आज की आज आम्ही एन्जॉय करतो. हा पहिला प्रवास आहे आमचा पिंपरी टू फुगेवाडी. खूप छान, खूप मस्त वाटतं.
तुम्हाला इतर लोकां लोकांप्रमाणे सामावून घेतलं त्याबद्दल काय सांगाल?
हो, आणि महा मेट्रोचा एक मु- मुख्य हेतू म्हणजे आमच्या किन्नर हा यांचा संयुक्त उप- उपक्रम आहे आणि आम्हाला समाजाच्या मुख्य प्रवाहात एक घ्यायचं आहे त्यांना आणि खरंच त्यांनी उचललेलं एक पहिलं पाऊल आहे आणि हे नक्कीच यशस्वी होतंय.
हा महानगरपालिका आणि मेट्रो यांचा संयुक्त
धन्यवाद. शिवन्या पाटील.
त्यांनी सांगितलं की आम्हाला समाजामध्ये सामावून घेत नाही, परंतु आता महानगरपालिकेने अनेक असे उपक्रम केले की यांच्याबरोबर महानगरपालिकेने ते उपक्रम हाती घेतलेले आहे आणि या अगोदरही अनेकदा असे कार्यक्रम बऱ्याच वेळा पाहायला मिळाले आणि यानंतरही पाहायला मिळते. आणि यांच्यामध्ये तो आनंद आहे की आम्हाला ह्या समाजामध्ये ही महानगरपालिका सामावून घेते, त्याबद्दल त्यांनी महानगरपालिकेचे स्वागत केले. प्रशांत रोहित करगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.